स्वागत सर्वांचं न्यू एपिसोडमध्ये. Blood ग्रोथसाठीचा एपिसोड पाहूयात. शरीरामध्ये रक्त वाढविण्यासाठी काय करावे? बऱ्याच माता भगिनींना, लहान मुलांना आजारानंतर हिमोग्लोबिनची मात्रा रक्तात कमी होते. अशावेळी अनेक आजारांना सामोरे जावे लागते. माता भगिनींना मासिक पाळीच्या समस्यामध्ये रक्त खूप कमी होते. अशावेळी मोड आलेले कडधान्य, धान्य खाणे उत्तम असते. आहारात सीझनल फळांचा समावेश करा. गूळ आणि शेंगदाणे एकत्रित खाणे, राजगिऱ्याच्या लाह्या, लाडू, राजगिऱ्याची गुळाची खीर खाणे, सफरचंद व बीट खावे, डाळिंब खाणे, हळद रक्त वाढीसाठी गुणकारी आहे. सुकामेवा, शेंगदाणे खावे, अंजीर भिजवून खाणे, मक्याचे कणीस खाणे, दूध आणि खजूर, सोयाबीन खावे, पालक, अंबाडी, चुका तसेच इतर पालेभाज्या बदलून बदलून फळभाज्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये ठेवावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.